चला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. झाले का जेवण? बी एम दादा, झाले का जेवण? हो, जेवण झालं माझं आत्ताच. तुमचं जेवण झालं का? चला, स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, परत मी लाईव्ह चालू केली. सर्वांनी लाईव्हला या बरं, पटापटा लाईव्हला लाईक करा.
अरुण दादा नमस्कार. लाईक डन ताई. दादा लाईक केल्याबद्दल thank you. Arun दादा, झाले का जेवण? जेवण झाले का दादा? अरुण दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. चला पटपट लाईव्हला सर्वांनी लाईव्हला लाईक करा. दादा, काय काम चालू आहे शेतात? चला पटपट कमेंट करा सर्वांनी. कमेंट करा, लाईक करा. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये.
चला शुभरात्री. चला पटपट कमेंट करा सर्वांनी. हाय हॅलो, कसे आहात दादा? मी मस्त आहे दादा. झालं का जेवण? एकनाथ दादा, जेवण झालं का? श्रावण दादा, संगीताताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रावण दादा म्हणत्या संगीताताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. एकनाथ दादा म्हणतात लाईक केले आहे बघा. दादा लाईक केल्याबद्दल thank you. Shravan दादा म्हणतात हर हर महादेव. जेवण झाले का ताई? Like done. Shravan दादा, जेवण झालं आमचं. तुमचं झालं का जेवण? जेवण झाले माझे. बरं बरं दादा, तुमचे जेवण झाले का? हो दादा, झाले जेवण आमचं पण. श्रावण दादा, जेवण झालं का नाही तुमचं? हर हर महादेव. लाईक करा पटापटा. लाईक कोणच करत नाही लाईव्हला. लाईक करा सर्वांनी.
हो ताई, माझे जेवण झाले. हो का दादा? बरं बरं दादा, काय काम चालू आहे शेतात? झाले कांदे लावायचे? बाय बाय, शुभरात्री. बरं बरं दादा, ड्युटी चालू आहे का दादा? बरं बरं, शुभरात्री. चला पटापटा लाईक करा बरं सर्वांनी. ताई, मी लाईक केले. हो हो का? बरं बरं दादा, लाईक केल्याबद्दल thank you Shravan दादा. मी आल्या आल्या लाईक करून टाकत असतो. हो का दादा? बरं आहे माझ्यावनीच. मी पण प्रत्येकाच्या लाईव्हला गेले की स्टार्टिंगला लाईक लाईक करते बघा. चला पटापटा सर्वांनी लाईक करा लाईव्हला. स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. मका सोंगाय मका सोंगायची बाकी आहे. हो का दादा? मका सोंगायची म्हणजे मका काढायला आली का लगेच? दादा, मका सोंगायची चालू आहे. हो दादा, पण म्हणजे ते कणस मोडायचे का? म्हणजे मका काढायची म्हणजे ते दादा कसं असतं, प्रत्येक भाषा वेगवेगळी राहते हो. आता आमच्या गावात काय म्हणतात, मका काढायला, कणस मोडायला असे म्हणतात. ते सोंगायचे का म्हणजे मका काढायला चालू आहे का? मका सोंगाय. ताई, मला सपोर्ट केलेला माणसाला मी कधीच विसरत नाही. हो दादा, माझ्या वणीच आहे बघा. बघा ना, मी तर स मी तर सर्वांना लाईक करते, सर्वांच्या लाईव्हला जाते आणि माझ्या लाईव्हला कोणच येत नाही, लाईव्हला सपोर्ट पण करीत नाही बघा. मी प्रत्येकाच्या लाईव्हला गेले का सपोर्ट करते, लाईक करते, गेल्या गेल्या पटकन पुन्हा कमेंट करते. ताई, मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासारखे खूप चांगले माणसं कमवलेली आहे. हो का दादा? बरं बरं, खूप खूप धन्यवाद दादा. दादा मस्त छान कमेंट टाकले बघा. ताई, मी यूट्यूब यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासारखे खूप चांगले माणसे कमवलेली आहे. मका भरपूर दिवसाची काढायला आलेली आहे ताई, पण पाऊस खूप चालू होता. हो दादा, त्या पावसाचं खूप नुकसान झालं बघा. आणि आता पण गरज आहे पावसाची, ते घेवड्याला ह्याला तर आता पाऊस येत नाही, असं असतंय. चला पटापटा लाईक करा सर्वांनी. मला तर काय वाटतं बघा दादा, यूट्यूबच्या माध्यमातून आपण ज्यांच्या लाईव्हला सपोर्ट करतात ना, त्यांनी प्रत्येकाच्या लाईव्हला सपोर्ट करावं, ही माझी फक्त विनंती आहे बघा. कणसे मोडायची बाकी आहे अजून. हां, तर तसे म्हणत बघा, आमच्याकडे कणसे मोडायची बाकी आहे. आणि ते आमच्याकडे तुमच्या काढणी मका सोंगायची, ते आमच्याकडे दादा मका काढायची चालू आहे असं म्हणतात. तरी सर्वांनी एकमेकांच्या लाईव्हला जाऊन पटापटा सपोर्ट करा, एवढंच मला म्हणायचं आहे.